आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार? अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? मी काल म्हणालो, अरे पाकिस्तान, पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरती आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आता होते का हिंमत? आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अणुबॉम्ब आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तान में घुस के मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे. पूर्वी हल्ला केला, बॉम्ब फुटले की आपले प्रधानमंत्री तेव्हाचे युनोत जायचे, त्या सर्व देशांची एक कमिटी होती, त्या म्हणायचे अरे बघा त्यांना समजवा, त्यांना असं करा, पाकिस्तान असं करतोय, पाकिस्तान तसं करतोय. पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला? मोदी साहेबांनी. आणि म्हणून आता आपला भारत बोलतो आणि जग हलतो अशी परिस्थिती आता आहे. आणि म्हणून आज शरद पवार साहेब कुठेतरी म्हणाले ना की प्रादेशिक पक्ष का हो, प्रादेशिक पक्षांनी विलीन म्हणाले. आ? आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. आता उबाठा तर झालेलंच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण, काय राहिलंय का शिल्लक? सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना काय बोलतात का ते? हे बाळासाहेबांचे विचार विसरले. बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा, हे काँग्रेस पासून लांब राहा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही, माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी शिवसेना दुकान बंद करेन. बाळासाहेब म्हटले, बाळासाहेब म्हटलं. आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं, कमरेवरचं सोडलं, डोक्याला गुंडाळलं. काय राहिलंय तुमचं? काय मिळवलं, काय घालवलं, काय कमवलं? आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा, पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय. मी काल म्हणालो, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ. आणि अशा लोकांना तुम्ही मतदान करणार?
त्यांची जागा विखे पाटील त्यांची परंपरा चालवतात ना. आणि म्हणून इथं सगळेजण आहेत व्यासपीठावर, पिचड साहेब आहेत, आमचे बबनराव आहेत, इकडे लोखंडे आहेत, त्यांचा ते उमेदवारच आहेत ते. आता लोखंडेंना दिल्लीत पाठवायचं आहे. लोखंडेंना मत म्हणजे धनुष्यबाणाला मत म्हणजे, आणि म्हणून हे पवित्र काम आपल्याला येत्या तेरा तारखेला करायचं आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो तुम्हाला, जास्त भाषण करणार नाही, मला आणखी पुढे जायचं आहे. निळवंडे धरणाचं उद्घाटन कोणी केलं? पन्नास किती वर्षानंतर? पन्नास वर्षानंतर. आणि आता तुम्हाला सांगतो, राम मंदिर कोणी बांधलं? पाचशे वर्षापासून मागणी होती, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, कुणी पुरं केलं? मग कोणाला मतदान करणार? तीनशे सत्तर कलम कुणी हटवलं? कुणाला मतदान करणार? अरे बाबा, बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलमाचं मोदीजी आणि अमित शाह साहेबांनी पूर्ण केलं. त्यात अभी बताओ चाचा, जो पाच पाच लाख का विमा हमारी सरकार ने, हिंदी चलता है मराठी, पाच पाच लाखाचा विमा आपण केला महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यामध्ये तुम्ही पण आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई सगळे आहे. आता आयुष्यमान भारत मोदीजींनी केला, त्याच्यामध्ये पण मुस्लिम लोकांना पण फायदा आहे, हिंदूंना पण आहे, सगळ्यांना. गरिबी हटाव गरिबी हटाव काँग्रेस म्हणाल, गरिबी हटी क्या? गरीब हट गया नहीं, गरिबी हटाई मोदीजी ने. मोदीजीने रोटा रोटी कपडा मकान दिलं, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलंय आपण, सगळ्या जातीपातीला. आणि म्हणून हे घबरा डराते, मुसलमानों को डराते, बोले ये लोग ऐसा करेंगे, अरे देने वाले तो हम हैं, उन्होंने कुछ नहीं दिया है, उन्होंने खाली वोट बैंक करके आपको इस्तेमाल किया है. इसलिए डेव्हलपमेंट के साथ चलो, विकासाबरोबर आपण चला, विकास हाच अजेंडा आमचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नवीन त्यांनी एक हे काढले, संविधान बदलणार. अरे संविधान कधी बदलू शकतं बाळासाहेबांचं? बाळासाहेब बाबासाहेबांचं बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं, त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपलं आधारित सरकार चालवतो, केंद्र सरकार, राज्य सरकार, सगळा देश. आता मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता? काँग्रेसने. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला?
आणि बाबासाहेबांचं स्मारक कुणी बांधलं? लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याचं स्मारक केलं. इंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं बाबासाहेबांचं स्मारक कोण करतोय? आपलं सरकार करते. संविधान दिन कोणी साजरा केला? पन्नास साठ वर्ष काँग्रेसला ते जमलं होतं का? पन्नास साठ वर्ष संविधान दिन विसरून गेले होते. ते कुणी सुरू केलं? मोदीजींनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. आपल्या दलित बांधवांना सांगायला पाहिजे, हे खोटारडे आहेत, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे घाबरलेत, महायुती जिंकणार, आपला सुपडा साफ होणार, म्हणून हे नवीन नवीन मुद्दे काढलेत, ते तुम्ही सांगितलं पाहिजे. दलित वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे, मुस्लिम वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे. आज दलितांसाठी किती योजना केल्यात मोदीजींनी, किती योजना केल्या, आज त्या योजना तुम्ही सांगितल्या पाहिजे. राज्य सरकारने योजना केल्या, त्या योजना सांगायला पाहिजे. आदिवासी समाज इकडं मोठा आहे ना पिचड साहेब, आदिवासी समाजासाठी अनेक योजना, घरकुलो, प्रधानमंत्री आवास योजना, आणि सगळ्यात मोठं काम काय केलं मोदीजींनी? या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आदिवासी महिलेला दिलं. आदिवासी महिलेला, हे आदिवासी समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि म्हणून म्हणून मी सांगतो, हे कधी होऊ शकतं? मोदी है तो सब कुछ मुमकिन है. हे किती मोदी द्वेषाने एकत्र आले तरी सुद्धा काय त्यांचा अजेंडा? मोदींना हरवायचं. अरे जे विकास करतायत, आमच्याकडे अजेंडा आहे, आमच्याकडे तुमच्याकडे अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, नेता पण नाही, नीती पण नाही, नियत पण नाही, फक्त करप्शन. दोन हजार चौदा पूर्वी तुम्ही सगळे घोटाळे वाचले. कुठले कुठले घोटाळे? कोळसा, चारा, काय काय त्याला नावं घेतली तर आपण वेडे होऊन जाऊ. दोन हजार चौदा नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला, एक तरी भ्रष्टाचार झाला, एक तरी डाग मोदीजींना लावण्याची हिंमत त्यांनी केली? असा बेदाग आपला प्रधानमंत्री मोदीजींना मत देणार का त्या का राहुल गांधीला देणार?
जो परदेशात जातो आणि प्रधानमंत्र्यांची बदनामी करतो, आपल्या देशाची बदनामी करतो, भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतो, त्याला देणार? काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे, तो पाकिस्तानची बोली बोलू लागलाय. आणि म्हणून हिंदुस्थान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे. या काँग्रेसला साफ त्याची धुळदाण केली पाहिजे. पुन्हा काँग्रेस उभा राहता कामा नये असं काम केलं पाहिजे. ही खरी देशभक्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो उबाठाच्या बद्दल. उबाठा तर जय श्री श्रीराम नाही बोलू शकत, गर्व से कहो हम हिंदू बोलू शकत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायची, पण त्यांना आता लाज वाटायला लागली. ते कसे काय हिंदुत्ववादी असू शकतात? गर्व से कहो हम हिंदू आहे, बाळासाहेबांनी नारा दिला, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलं त्यांनी सोबत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो, निळवंडे धरण आपण केलं. निळवंडे धरणामधली काही गावं राहिलेत, मगाशी खासदारांनी ती वाचून दाखवली, त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू, बिलकुल करू. घाट माथ्यावर वाहून जाणारं पाणी, समुद्राकडे वाहून जाणारं पाणी.
Decathlon, sixty plus sports, six thousand plus products. Decathlon. Visit the store or download the app.
Welcome, my fellow developers.